करायचं काय? या ठग्याचं करायचं काय? कोण म्हणतोय देत नाही? या तिन्ही सरकारला मिळून द्या.
या बाडगाव सरकारचं करायचं काय? या बाडगाव सरकारचं करायचं काय? या बाडगाव सरकारचं करायचं काय?
या Maharashtra तल्या 34% मराठ्यांची फसवणूक सरकारचं करायचं काय? Maharashtra तला इमानदार शेतकरी, कष्टकरी, कामगार असणाऱ्या मराठ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचं करायचं काय? सरकारनं मराठा समाजाला गाजर दाखवलंय. मागील 10 वर्षाच्या इतिहास बसा 2014 पासून, 2014ची लोकसभा असो, 2019ची लोकसभा असो, 2024ची लोकसभा असो, तुम्ही 16% दिलं, त्यानंतर 13% दिलं आणि आज 10% दिलं. मराठा समाजाची लोकसंख्या वाढते का कमी होते मला हेच कळत नाही. काय चाललंय? छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन तुम्ही मराठ्यांची फसवणूक करताय. मराठे तुम्हाला येणाऱ्या लोकसभेला, विधानसभेला एक गाजर नाही तुम्हाला मतदान रूपी दाखवले तर मराठे नाव सांगणार नाहीत. या राज्यातल्या Marathi फसवणूक करताय, घोर अपमान आहे हा, मराठ्यांचा घोर अपमान आहे, ही फसवणूक आहे. तुम्हाला माहिती आहे 50%च्या वर आरक्षण टिकत नाही, हे सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. असं असतानाही तुम्ही आज ज्या प्रकारे मराठ्यांची फसवणूक केली, आमची मागणी काय आहे? ओबीसीतून 50%च्या आतून पुरावे मिळालेत, पण छगन भुजबळला हे सरकार बळी पडलंय.
ओबीसी 2 50%च्या आत.
या सरकारनं मराठ्यांचा घोर अपमान केलाय आणि त्याचा बदला हे मराठे येणाऱ्या लोकसभेला घेणार का नाही? हे तमाम मराठ्यांची भावना Solapur आतली नाही, Maharashtra तली आहे. सत्ताधारी पक्षाचे सगळ्यात जास्त आमदार इथं आहेत. एक पण आमदार जल्लोष का करू शकला नाही? का जल्लोष उदा गुलाल उधळाला नाहीत? गुलाल आम्ही लावला नव्हता, मनोज जरांगे पाटलाला मुख्यमंत्र्यांनी गुलाल लावला होता. सगळे सोयऱ्याची अधिसूचना मुख्यमंत्र्यांनी काढली होती. काय झालं? आज चर्चा केली नाही तुम्ही. आज सगळे सोयरे या विषयावर बोलले नाही सभागृहात. एका आमदाराला तुम्ही बोलवलं नाही. ही दडपशाही आहे. तुम्ही लोकशाहीच्या मंदिरामध्ये ज्या आमदार आम्हाला Solapur जिल्ह्यातले कमिटमेंट दिलते की आम्ही सभागृहात या विषयावर बोलू, त्या एकाही आमदाराला बोलू दिलं नाही. आणि आज जी दडपशाही राज्यात चालू झाली आहे ती दडपशाही मराठा समाज उखडून फेकल्याशिवाय शांत बसणार नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दोन उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय? राज्य सरकारच्या तमाम मंत्रिमंडळाचं करायचं काय?
हे फसवं सरकार आहे. 50%च्या वरचं आरक्षण टिकत नाही, कोर्टात टिकत नाही. हे सगळं जग जाहीर असताना सुद्धा ह्या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन खोटं बोलण्याचं काम केलं. हे सरकार म्हणजे गद्दार म्हणजे गद्दार गद्दारच आहे. जे म्हणतात की बेईमानाला लाज लज्जा नसते, तसं हे सरकार आहे. ह्यांनी सर्व मराठा समाजाची बेईमानी केलेली आहे आणि आम्ही याचा हिशोब त्यांना लोकसभेला आम्ही दाखवू.
दुसरं महत्वाचं ऐका साहेब, काही लोक आज मुंबईमध्ये जल्लोष करायलेत. फडणवीस साहेबांनी शिवसेना फोडली, फडणवीस साहेबांनी राष्ट्रवादी फोडले. आज 10% आरक्षण आमच्या मराठ्यात फूट पाडण्याची प्रयत्न केलेला आहे, त्याचा निषेध. फडणवीस साहेब, तुम्हाला राजकारणातलं चाणक्य म्हणतो, चांगलं म्हणतो, पण ज्या पद्धतीने मराठ्यांच्या विरोधात तुम्ही खेळ करत आहात त्याचा हा समाज निषेध, धिक्कार व्यक्त करतो.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.